नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जुलैचा महिना आहे, जुलैचं वेतन आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे. या महिन्यात काही बदल होण्याचं जे आहे, जे बदल होणार या ठिकाणी आहेत, त्या बदलासंदर्भात एक माहिती आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहूया. सर्वप्रथम बदल आहे मित्रांनो, जुलैची वार्षिक वेतनवाढ. ही वार्षिक वेतनवाढ काय प्रत्येक कर्मचाऱ्याला लागू या ठिकाणी आपण केलेली असेल. तर मित्रांनो, तपासायचं एवढंच आहे की काही आमच्या शिक्षकेतर बांधवांना जानेवारी 2024ला आश्वासित प्रगती योजना मिळाली, तर या आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने त्यांच्या बदललेल्या वेतन श्रेणीत त्यांनाही वेतनवाढ दिली गेली काय, हे आपण पहिले तपासायला पाहिजे. दुसरा मुद्दा, वेतनवाढीच्या अनुषंगाने जर पाहायला गेलं मित्रांनो, तर काही शिक्षकेतर बांधवांना फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये या ठिकाणी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ झालेला आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सर्वप्रथम आपण नियमित पे स्केलमधली वेतनवाढ देऊन विकल्पाच्या अनुषंगाने त्यांना चेंज डिटेल्समधून वेतनवाढ दिली आहे का, ही सुद्धा दुसरी बाब या ठिकाणी महत्त्वाची असणार आहे. आणि तिसरी गोष्ट जर झाली मित्रांनो, तर ही जी वेतनवाढ दिली ही सर्वांना दिलेली वेतनवाढ, जे आपण जी त्या ठिकाणी वेतनवाढ प्रमाणपत्र तयार करतो त्याचं आणि ऑनलाईन शालार्थमध्ये जनरेट झालेले वेतनवाढीचे प्रमाणपत्र याचे आकडे आपण टॅली करून घेतले पाहिजे. ही होती मित्रांनो वेतनवाढी संदर्भातील बाब. आता बघूयात आपण दुसरी गोष्ट या जुलैच्या वेतनामध्ये असणार आहे, ती महागाई भत्ता वाढीची. मित्रांनो, कालच आपण या ठिकाणी mazi shala maze karyalaच्या व्हॉट्सअप ग्रुपला एक्सेल शीट दिली आहे, कॅल्क्युलेटर दिले आहे की ज्यामध्ये बेसिक टाकून तुम्ही तुमचा DA या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता. तर हा DA calculate तुम्ही नक्कीच करणार आहात. पण मित्रांनो, ज्यावेळेस हा DA आपण शालार्थ प्रणालीच्या मध्ये आपण फिडिंग त्याचं करतो, त्यावेळेस आपण बिल जनरेट करतो, त्यावेळेस प्रत्येकाच्या इन्नरवर हा DA तेवढ्या स्वरूपात आला नाही हे आपण सुद्धा तपासून घेतलं पाहिजे, जेणेकरून एखादा कर्मचारी त्यामधून वगळला जाणार नाही. म्हणजे काय, तर हे DAचा सुद्धा बदल या जानेवारी आपल्या जुलैच्या वेतनामध्ये आहे. आणखी तिसरा बदल येऊ घातला आहे मित्रांनो, तो आहे तो सातव्या वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याचा फरक. हा सुद्धा आपल्याला जुलैच्या वेतनामध्ये टाकायचा आहे. अनुषंगिक बाबी तीन आहेत. एक आहे मित्रांनो की जे कर्मचारी जानेवारी 16 ते 19 या दरम्यानमध्ये सेवानिवृत्त झाले असतील, अशा सेवानिवृत्तांचा सुद्धा पाचव्या हप्त्याचा फरक आपल्याला काढायचा आहे. नंबर 2 की जे कर्मचारी GPF धारक आहेत त्यांचा फरक आपल्याला पाचव्या हप्त्याचा टाकायचा आहे. आणि नंबर 3 NPS धारक कर्मचाऱ्यांचा सुद्धा पाचव्या हप्त्याचा फरक या ठिकाणी टाकायचं काम पडणार आहे. तर या अनुषंगिक बाबीनुसार यात आपण पहिली एक गोष्ट केली पाहिजे मित्रांनो, की जे आपले फरकाचे तक्ते आहेत, सातव्या वेतन आयोगाचे फरकाचे तक्ते, ते आपण व्यवस्थित त्या ठिकाणी पाहून घेतले पाहिजे. त्याच्या झेरॉक्स वगैरे काढायचं काम पडू शकते, वेळेवर काही होणार नाही. एखाद्याचा कर्मचाऱ्याचा वेतनाचा तक्ता नसेल तर तो कुठेतरी शोधून आपल्याला घ्यावा लागणार आहे.
सेवानिवृत्तांच्या बाबतीत 2.0 मध्ये हा फरक या ठिकाणी आपल्याला त्यांना अदा करावा लागणार आहे व नियमित जे कर्मचारी आहेत त्यांना जुलैच्या पगारातच आपल्याला हा द्यावा लागणार आहे. त्यासाठी काय फक्त तर आपल्याला बेसिक ॲरेस एवढी स्टॅम्प या ठिकाणी ॲक्टिव्ह करायची आहे. मित्रांनो, हे तीन बदल या ठिकाणी अपेक्षित आहेत. याबाबत आपण आता हे बदल केल्यानंतर त्याची पडताळणी कशी करायची याची माहिती मी पुढील व्हिडिओ मध्ये तुम्हाला नक्कीच देणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.